जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. सनातन वैदिक हिंदू धर्म की, सनातन वैदिक हिंदू धर्म की.
भारत माता की वंदे वंदे.
श्री स्वामी समर्थ महाराज की, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्रीराम. भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. जय श्रीराम, जय श्रीराम.
ही काही ही नास्तिक लोकांची जत्रा भरली होती असं मी म्हणेन. आणि त्या जत्रेमध्ये या लोकांनी जो काही तमाशा मांडला होता तिथं जे मी म्हणेन तमासगीरच बसले होते. कारण जर हिंदू असते, एक जरी तिथं हिंदू असता उपस्थित तर हिंदू माता भगिनींविषयी असं बोलण्याची त्यांना काही गरजच वाटली नसती. आज सीतामाईला आम्ही दैवत मानतो, तिच्याबद्दल काय बरं ओकतोय ही याची सुद्धा ज्यांना भान राहत नाही अशा एकाही माणसाला आम्ही साताऱ्यात येऊ देणार नाही. शरद पवार असो, शाहू महाराज असो आणि अन्यथा कुणीही असो, आम्ही त्यांना रास्ता रोको करणारच.
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
अधिवेशन आणि या अधिवेशनामध्ये कोल्हापूरचे महाराजही उपस्थित होते आणि शरद पवारही उपस्थित होते. यांच्या उपस्थितीमध्ये ज्ञानेश महारामखोर याने जे वक्तव्य केले देवदेवतांच्या बद्दल, हे हिंदू समाज कधीही सहन करणार नाही. आज या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीने आणि विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, दुर्गा वाहिनी यांच्या वतीने मी जाहीर निषेध करत आहे. जय
भारत माता की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. एक मोठा विनोद या ज्ञानेश नावामध्ये आहे, ज्याचं नाव ज्ञानेश देवाचं आहे, परंतु त्याची वृत्ती हे जी आहे ती असुरी वृत्ती आहे, हिंसक वृत्ती आहे. आपल्या समाजामध्ये हिंदू समाज सहिष्णू आहे, म्हणून कुणालाही काहीही बोलायची परवानगी तर नाही आहे. आम्ही सहन करतो म्हणजे याचा अर्थ असा नाही की तुम्ही काहीही बोलाल आणि आम्ही सहन करू.
हिंदू समाजाच्या सहिष्णुतेचा जेव्हा उद्रेक होतो तेव्हा काय झालं हे आपण राम मंदिराच्या वेळी पाहिलेलं आहे. त्यामुळे अशा जर वृत्ती फोफावत असतील तर हिंदू समाज एकत्र येऊन अशा वृत्तींचा निषेध करेल. वेळोवेळी जसं रामदास स्वामींनी म्हटलेलं आहे, वेळ प्रसंगी मग नाथांच्या माथी आपण हाणू काठी, हे सुद्धा आम्हाला कृती करावी लागेल. त्या व्यासपीठावरती मान्यवर उपस्थित होते, त्या मान्यवरांना सुद्धा असं वाटलं नाही की आमच्या हिंदू देवदेवतांचा अपमान होतोय, त्याला कुठेतरी थांबवावं. आपणच त्याला जर खतपाणी घालत राहाल तर अशा वृत्ती फोफावत जातील आणि कुणीही उठून त्या गोष्टीचा अपमान करेल, हे आम्ही आता यापुढे सहन करणार नाही. सकल हिंदू समाजाच्या वतीनं आम्ही सर्वांना हे सांगू इच्छितो की वेळीच आवरा, या सगळ्या वृत्तींना आवरा, नंतरच्या ज्या काय गोष्टी होतील त्याला आम्ही जबाबदार असणार नाही. त्यामुळं यापुढं अशा प्रत्येक गोष्टीचा निषेध करण्यासाठी, या वृत्तींना आळा घालण्यासाठी हिंदू समाज हा वारंवार एकत्र येईल आणि आपली ताकद दाखवून देईल. त्यामुळे अशा सगळ्या गोष्टींचा आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. या सर्व गोष्टी आपल्या सर्व समाजापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत आणि यांचा निषेध वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये यांच्यावरती FIR दाखल झाली पाहिजे, यांना महाराष्ट्रभर फिरवलं पाहिजे, तेव्हा यांना कळेल की हिंदू समाजाची ताकद काय आहे. त्यामुळे अशा सर्व वृत्तीचा आपण सकल हिंदू समाजातर्फे निषेध व्यक्त करतो. जय श्रीराम.
समर्थ आज हे हजारो म्हणजे कोट्यावधी लोकांचं जे एक श्रद्धास्थान आहे, त्यांच्यावर जे त्यांनी जी टीका ज्या खालच्या पातळीवर जाऊन केलेली आहे त्या ज्ञानेश महाराव त्या एक धिक्कार आमचं सगळ्यांच्या सकल हिंदू समाजाच्या वतीनं त्यांचा धिक्कार करत आहे. आणि त्या ठिकाणी शरद पवारांच्या सारखे मातबर नेते उपस्थित असताना त्यांना वाटलं नाही की ज्या ज्ञानेश महाराव सारख्या माणसाला इथं रोखलं पाहिजे किंवा तेही सुद्धा त्या बोलण्याला त्यांचा मुख गिळून एक खत पाणी घातलं जाते. तर अशा व्यक्तींचा सगळ्या संघटनांच्या वतीनं आणि शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं धिक्कार करत आहे आम्ही.
शरद पवारांचा.
नुकतंच काय वाशीमध्ये मंबाजी ब्रिगेड या दळिंद्री संघटनेचं एक अधिवेशन पार पडलं आणि या अधिवेशनामध्ये संघटनेचं होतं पण संघटनेचा विषय लांब राहिला आणि त्या आपल्या हिंदू देवदेवतांचा अपमानाला सुरुवात झाली. तर प्रभू रामचंद्रांचा अपमान केला, सीता मातेचा केला आणि त्याचबरोबर स्वामी समर्थांचा. आज या हिंदुस्थानामध्ये अखंड हिंदू समाज हा स्वामींना पुजतोय. मला प्रश्न पडतोय की त्याच व्यासपीठावरती आमचे छत्रपती घराण्याचे राजे बसलेले आहेत, त्याचबरोबर त्या ठिकाणी शरद पवार महाराष्ट्राचे बडे नेते. मला ह्या नेत्यावरती प्रश्न पडतोय. मी शरद पवारांना थेट आव्हान करतोय की त्यांना प्रश्न विचारतोय की शरद पवार आपण महाराष्ट्राचे नेते आहात की पाकिस्तान बांगलादेशचे नेते आहात, हे तुम्ही आता महाराष्ट्राला सांगणं गरजेचं आहे. आणि जे जे काही लोक ज्या मतदानाच्या माध्यमातून यांना सत्तेवर येतात, त्यांनी स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे की आपण नक्की मतदान कोणाला करतोय. आणि लक्षात ठेवा, ज्या ज्ञानेश महार या महाराव या ज्ञानेश महारावने जे काही वक्तव्य केलं, या ज्ञानेश महारावला देखील मी आवाहन करतो की महाराव, तुझ्यात जर दम असेल तर तू फक्त सातारमध्ये स्वामींच्या वेशभूषेवरती कपड्यावर तुझा काय आक्षेप घेतलाय, तुला शब्द देतो, तू ज्यावेळेस सातारमध्ये पाऊल ठेवशील तुझ्या अंगावरती कुठल्याही प्रकारचा एक कपडा ठेवणार नाही आणि तर आणि तरच मी स्वतःला हिंदू म्हणून सांगेन. एवढं सांगतो, तुझ्या बुडात जर दम असेल तू फक्त आणि फक्त आमच्या सातारच्या गादीमध्ये या सातारा राजधानीमध्ये पाय ठेव. आणि या सर्वांचा आम्ही सकल हिंदू समाजाच्या वतीनं या सातारमध्ये धिक्कार करतो, निषेध करतो. आणि याही पुढे अगदी असं जर चालू राहिलं तर यापुढे शरद पवार देखील सातारामध्ये येऊन देणार नाही. त्या शरद पवारांच्या स्टेजवरती जाऊन आम्हाला जो काही धिंगाणा घालायचा आहे त्यासाठी मी स्वतः एकटा जाऊन हे करू शकतो. मी हिंदू आहे आणि हिंदू म्हणून अभिमानाने जगेन आणि मरेन, एवढंच सांगेन. धन्यवाद.
ज्ञानेश महाराज.